पहा विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. तुम्हा सर्वांना एक इन्फॉर्मेशन या रीलमधून द्यायची आहे. CDPO कायद्यासाठी आपण स्पेशल VIDARBH IAS ACADEMYवरती आपला एक कोर्स लॉन्च करतोय CDPO, की ज्याच्यामध्ये तुम्हाला पाहायचं आहे की पेपर 1 आणि पेपर 2 आपल्याला द्यावा लागणार आहे. पेपर 1मध्ये असणारे जे कायदे आहेत त्यासाठी सेपरेट कोर्स आपला असणार आहे आणि पेपर 2मध्ये असणारे जे कायदे आहेत त्याच्यासाठी सुद्धा सेपरेट कोर्स आपण लॉन्च करतोय. पण जर का तुम्हाला दोन्हीही कोर्सेस पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही जर का शिकायचे असतील तर त्यासाठी सुद्धा एक सेपरेट आपला कोर्स जो आहे तो ॲपवरती आपण ठेवलेला आहे. ठीक आहे. पहा, याच्यामध्ये वैशिष्ट्य काय राहतील आपल्या बॅचची, तर अनलिमिटेड वॉच टाईम तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. त्याच्यासोबत जेव्हा आपण या कायद्यांचा अभ्यास करू तेव्हा बोर्ड नोट्स, त्याच्यासोबत हँड रिटन नोट्स यांची ह्यासुद्धा विद्यार्थ्यांना आपण याच्यामध्ये प्रोव्हाइड करणार आहोत. एक्झामपर्यंत सुद्धा याची व्हॅलिडिटी तुम्हाला असणार आहे. पहा, लक्षात घ्या, हा जो कोर्स आहे हा अगदी सोप्यात सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगण्यासाठी एक जे पहिलं लेक्चर आहे त्याच्यावर ते सर्वांना ॲक्सेसिबल असणार आहे. तुम्ही अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून हे लेक्चर पाहू शकता. पहा, आणि हा जो कोर्स आहे हा तुम्हाला माहिती तर देणारच, पण सोबतच मार्क्स घेण्यासाठी तुमचा कॉन्फिडन्ससुद्धा बूस्टअप करणार आहे. धन्यवाद.